पुण्यातील mawal तालुक्यातील kundmala या पर्यटन स्थळाच्या परिसरात मोठी दुर्घटना घडल्यानं सगळ्यांनाच धडकी भरली आहे. kundmala येथील इंद्रायणी नदीवरील पूल अचानक कोसळला आणि यात २५ पर्यटक वाहून गेले. या घटनेनं सध्या सगळीकडेच खळबळ उडाली आहे. तसेच या दुर्घटनेत आतापर्यंत ६ पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर या दुर्घटनेनंतर हा इंद्रायणी नदीवरील पूल नेमका कसा काय कोसळला असा प्रश्न उपस्थित केला जात होता. तर आता हा पूल कोसळण्यामागची काही धक्कादायक कारणे समोर आली आहेत जी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. समोर आलेल्या माहितीनुसार हा पूल अगोदरच जीर्णावस्थेत होता. त्यामुळे या पुलावरून जास्त वजन असणाऱ्या दुचाकी नेल्या जात होत्या. त्यात हा पूल हवेत हलत देखील होता. अशा अवस्थेत पर्यटक त्यावरून आपली दुचाकी ने आण करत होते. तसेच हा पूल जुना झाल्यामुळे आणि खचल्यामुळे तो जास्त वजन पेलू शकत नव्हता. मात्र या पुलावर येणाऱ्या पर्यटकांचं जास्त वजन झाल्याने हा पूल क्षणात कोसळला. त्याचबरोबर रविवार असल्यामुळे सर्वांना सुट्टी होती आणि त्यात पावसाळा, त्यामुळे kundmala हे पर्यटन पाहण्यासाठी पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्यामुळे या पुलावर येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येतही मोठी वाढ झाली होती. अगोदर या जीर्ण झालेल्या पुलावर पर्यटकांचं आणि गाड्यांचं जास्त वजन झाल्याने या पुलाचे काही क्षणातच दोन तुकडे झाले. दरम्यान तुम्ही जर पॉलिटिक्सशी जोडलेले असाल तर indialeader.com या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन चालू झाले आहे. लिंक बायोमध्ये दिली आहे, लगेच जाऊन रजिस्टर करा आणि इंडिया लीडरला फॉलो करा आणि आपला व्हिडिओ व्हॉट्सॲप ग्रुपवर नक्की शेअर करा.